येईपर्यंत बेकार अवस्था आली, तर आता इकडे थांबला आहे. आपण आता ज्या नगरखान्यातून आलो ना, त्या नगरखान्याजवळ थोड्याशा आवाज जरी बोललो ना तर महाराजांना तिथे सिंहासनाच्या इथे ऐकायला यायचं. नमस्कार मंडळी, मी ketan nagvekar, तर आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सहर्ष स्वागत. तर आज पहिल्यांदाच घरातनं बाहेर पडले आहे, मित्रांबरोबर फिरूक आले आहे. मित्र म्हणजे कॉलेजचे माझे मित्र आहेत. तर आमची ट्रॅव्हल्स आली आहे, ट्रॅव्हल्स. आणि आम्ही आता थांबलो कुठे, बाऊलवाडी. बाऊलवाडी म्हणजे पाचडमध्ये आलं हे. इथून 4 किलोमीटर raigad किल्ला आहे. तर आपण raigad किल्ल्यावर जाणार आहे. तर आता आपली आंघोळ बिंघोळ झाली, म्हणजे आमचं बाहेरच झालं, रूम लेट भेटला. तर आता आमच्याबरोबर लेडीज पण आहेत, म्हणजे आमचे कॉलेजचेच आहेत ते पण, ते आता आंघोळ विंघोळ करतायत. तर ते झाले की आपण निघणार आहे इथून. तर आपले चहा नाश्ता बिष्टा सर्व झालं इथे, म्हणजे आम्ही स्वतःच केलं आहे. तर आता थोड्या वेळाने आपण इथून निघू. तर आपण तिथे गेल्यावर सर्व माहिती देऊ, म्हणजे आपल्याला काय थोडीफार येईल तेवढी आपण देऊ. हे बघा, निघून तयार झाले. तर आंघोळ बिंघोळ सर्वांची झाली. सकाळी 7 वाजता जायचं होतं वरती चढायला, पण सर्व रूममुळे गोंधळ झाला. ही आपण ट्रॅव्हल्स आणली होती. इथे फोटोशूट चालू आहे. फोटोशूट तर पहिलं झालं पाहिजे.
बाय, भेटूया. चला.
इथून पुढे 4 किलोमीटर आहे, तर आपल्याला इथून आता 4 किलोमीटर जायचं आहे. मोरया! तर मंडळी, फायनली आपण raigad किल्ल्याच्या जवळ आलेलो आहोत. तर मगाशी पाठीमागे आपण थांबलो होतो ती मा जिजाऊच्या इथे, म्हणजे त्यांची समाधी तिथे आहे, तिथे थांबलो होतो. आता तिथून पुढे आलो आपण. तर आता आपण आलो raigad किल्ल्याच्या पायथ्याजवळ. तर इथून मी काहीतरी थोडीफार तुम्हाला माहिती देईन वरती जाईपर्यंत, जेवढी मला माहीत आहे तेवढी तुम्हाला मी देत राहीन. तर चला कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे वरती. आपण आता बघू जात आहोत तर वाघबीळ, तर त्यास नाचणठेपाची गुहा पण म्हणतात. तर बघूया. हे बघा, इथून खालती अंतर बघा किती आहे. आणि इथून फक्त ही पायवाट आहे. पहिलं गुहेजवळ जाऊया, नंतर तिथून आल्यावर नंतर आपण किल्ला चढायला सुरुवात करू. तर आता तिथून बघून येऊया आपण.
ही बघा गुहा, ही नाचणटेपाची गुहा आहे. हो, एक नंबर. बापरे, हे बघा इथून उंच किती खालती. त्या इथे गाड्या लावल्या, इथे आपण गाडी लावली खाली आणि तिथून मधून वरती आलो आपण. तर आपण नाचणटेपाची गुहा बघून झाली, आता इथून पुढे जाऊया किल्ला चढण्यासाठी. आता आपण वाघबिळाच्या इथून आलोय, तो चित्त दरवाजा इथे. हा बघा, हा चित्त दरवाजा इथून जातो. या इथून पायऱ्या चालू झाल्या, एकूण 1400 प्लस पायऱ्या आहेत. आणि आपण आता गेलो होतो वाघबिळाच्या इथे, ते चित्त दरवाजाच्या इथून समोरच. हे बघा, ह्या हॉटेलच्या बॅक साईडने ती जागा आहे, तिथे गेलो होतो. तर आपण चित्त दरवाजानं आतमध्ये नाही जाणार आहे, तर दुसऱ्या दरवाजान म्हणजे नाणे दरवाजा आहे, त्या नाणे दरवाजानं आपण आतमध्ये जायचं आहे. एक चित्त दरवाजा आणि हा नाणे दरवाजा. तर आपण नाणे दरवाजा इथे जातोय. अजून एक जातो तो रोपवे मार्गे. असे तीन मार्ग आहेत किल्ल्याकडे जाण्यासाठी. आता आपल्या नाणे दरवाजाकडे जायची सुरुवात झाली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी, जय भवानी.
जय. तर इथून पण आपण महादरवाजाच्या इथेच जाणार आहे. हे बघा, इथे हा चुना मारण्याचा घाण आहे, हा बघा या साईडला. आणि इथे वरती नाणे दरवाजा. एवढ्या पायऱ्या चढून आपण आता नाणे दरवाजाच्या इथे आलोय. हा बघा, नाणे दरवाजाच्या बाजूला हा बुरुज आहे मोठा. आणि हा बुरुज का बांधलेला आहे तर ह्याच्या बॅक साईडला दरवाजा आहे. हा पूर्ण यू टर्न मारलात ना की त्याच्या बॅक साईडला दरवाजा आहे. अजून दिसत नाही बघा. त्या दरवाजाच्या संवर्धनासाठी हा बुरुज बांधलेला होता. हा बघा नाणे दरवाजा,
मंदिर इथं आहे.
हनुमंताची मूर्ती. तर हा दरवाजा आहे ना, हा डबल मजली होता असं काही जणांचं म्हणणं आहे. तो आता पूर्णपणे ढासळला आहे.
हे बघा, ही माणसं आता आली ती चीच दरवाजानं आलीत. आता इथून आपल्याला वरती जायचं आहे.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
किल्लो चढूक लागल्यापासून अजून अर्ध्या वाटेक पण आपण आलो नाही, अर्धो गड पण चढून झालो नाही तिथपर्यंत घाम फुटलो बघा. नेहमी चालणारा माणूस आहे तरी पण घाम फुटलो आहे. तर अजून एवढा वरती चढायचं आहे, तर जाऊया हळूहळू.
वर कोण दोघे?
हा जो किल्ला आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी 1856 साली जिंकला. त्यानंतर 1856 ते 1870 सालापर्यंत हा किल्ला बांधण्यात आला. तर हा किल्ला बांधला कोणी तर हिरोजी इंदलकर. 14 वर्षामध्ये हा किल्ला बांधून घेतला. तर या किल्ल्यामध्ये 350 इमारती, 12 तलाव आणि 84 टाक्या बांधून घेतल्या या किल्ल्यावरती.
ही घाणेरडा तोंडाला काय परत काढतो?
आली. हा, चला.
दात घास, दात घास त्याचे.
चाल परे.
पाजो.
मंडळी, आता आपण हा महादरवाजाजवळ आलोय. तर हा महादरवाजा या दोन बुरुजांच्या मागे आहे, म्हणजे इथून पूर्ण यू टर्न घ्यायला लागतो. तो यू टर्न घेतल्यावरती हा दरवाजा दिसतो. याचा आकार गोमुखासारखा केलेला आहे, कारण शत्रूच्या आक्रमणावेळी त्यांच्या तोफांचा मारा या दरवाजावर होऊ नये म्हणून. हा बघा, ह्या साईडला हत्ती तलाव आहे. गड चढणे हत्तींसाठी साधं काम नव्हतं, तर तेव्हा म्हणून त्यावेळी महाराजांनी 2 हत्ती आणले होते छोटे. तर या छोट्या हत्तींसाठी हे पाणी पिण्यासाठी हे तलाव होतं. तर ते हत्ती का आणले होते, तर ते जेव्हा मोठे झाले तेव्हा ते राजाभिषेकाची शोभा वाढवण्यासाठी ह्या हत्तींचा वापर केला गेला.
कारू गेला कारू.
आम्ही आता किल्ल्यावरती आलो आहे. येईपर्यंत बेकार अवस्था आली, तर आता इकडे थांबला आहे, जरा काय ते फळं बिळं खातो. आणि खास म्हणजे केळी बिळीची साळं टाकण्यासाठी पिशवी घेतलेली आहे. तर प्रत्येक कोण येईल त्याने असंच स्वच्छता बाळगा.
गड किल्ल्यांचं पावित्र्य राखा.
एवढा गड चढल्यावर कोणाला तरी वाटेल असं की गार पाणी पाहिजे, तर ह्या साईडचं पाणी बघा. तर ह्या टाकीचं पाणी आहे ना फ्रीजपेक्षा पण गार आहे, तर पिऊन जरा समाधान वाटलं. तर आता जाऊया आपण वरती. आता पुढचा प्रवास, तर अजून भरपूर काय काय बघायचं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, ह्या साईडला शिरकाई मातेचं मंदिर आहे, तर दर्शन घेऊया आपण तिथे.
शिरकाई मातेचं आता दर्शन झालं, आता आपण पुढे बघूया. हा बघा, हा इथे होळीचा माळ आहे. या ठिकाणी आहे ना पेटत्या होळीमध्ये आहेत ना महाराज नारळ टाकत असेल, तो नारळ जो कोण काढेल त्याला बक्षीस म्हणून सोन्याचा कडा देत असेल. आणि ह्या साईडला समोर बघा ही सर्व बाजारपेठ, त्याची उंची बघा साधारणतः खांद्याच्या वरती आहे. तर एवढी खांद्याच्या वरती का ठेवलं नाही की तेव्हाचा बाजार हा घोड्यांवरून करायचे, त्यासाठी त्याची उंची जास्त ठेवलं नाही आहे. ही बघा, ही लांबच्या लांब पूर्ण बाजारपेठ आहे. दोन साईडने बघा गाळे कसे पाडलेले आहेत. तर आपण आता पुढे जातोय जगदीश्वर मंदिराच्या इथे. हे बघा, हे लांबून दिसतंय ना, हे जगदीश्वराचं मंदिर आहे, पण त्याची रचना बघा कशी केलेली आहे, मशिदीसारखी आहे. तर शत्रूला पण समजलं नाही पाहिजे की हे मंदिर आहे म्हणून याची रचना अशी केलेली आहे. तर हे शंकराचं मंदिर आहे, तर आपण जाऊन तिथे बघूया. चला आता मंदिरात जाऊन येऊया. मंदिराच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे आणि त्याच्या बाजूलाच वाघ्या कुत्र्याची सुद्धा समाधी आहे. या कुत्र्याने पेटत्या आगीमध्ये उडी घेतली होती. आम्ही आता जेवायला आलो आहे. हे बघा, इथे भाकरी आणि पिठलं आहे. आपल्या घरच्या जेवणाचा इथे आस्वाद घ्यायला भेटतो. हे बघा, सर्व पोरं इथे बसली आहेत. पिठलं आणि भाकरी गरमागरम, या तुम्ही पण खायला. या बघा, ह्या खोपट्यामध्ये भाकरी आणि पिठलं भेटतं. तर आम्ही आता खाल्लं, 100 रुपये प्लेट होती. आपण आता आलो टकमक टोकाच्या इकडे. या टकमक टोकाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणाहून कडेलोट करायचे. कडेलोट म्हणजे जे स्वराज्याच्या विरुद्ध किंवा नियमांचे पालन करायचे नाही त्यांना इथून खालती ढकलून द्यायचे. आता आपण टकमक टोक बघून आलं. आता आपण इथून जाणार ते नगरखान्याच्या इथे. तर चला नगरखान्याच्या इथे बघूया. हा बघा, हा इथे नगारखाना आहे. तर या नगारखान्याची उंची 52 फूट उंच आहे. या ठिकाणी सनई, सूर आणि नगारे वाजायचे आहेत, म्हणून ह्याला नगारखाना असं नाव पडलं आहे. आता आपण ज्या नगारखान्याच्या इथून आलो ना, त्या नगारखान्याजवळ थोड्याशा आवाजात जरी कोणी बोललं ना तरी महाराजांना त्यांच्या सिंहासनापर्यंत ऐकायला जायचं. तर 7 जून 1974 साली हा पहिला राज्याभिषेक या ठिकाणी झाला. इथे राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला.
महाराजांची दूरदृष्टी काय होती बघा. राज्याभिषेकाची शोभा वाढवण्यासाठी लहानपणीच 2 हत्तीची पिल्लं आणली होती आणि त्या पिल्लांचा वापर महाकाय हत्ती म्हणून राज्याभिषेकाची शोभा वाढवण्यासाठी केला. चला आता पुढे बघूया. हा बघा, हा समोर दिसतो ना तो छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा आहे. 3 एप्रिल 1680 साली याच ठिकाणी त्यांचं निधन झालं. समोर दिसतोय ना हा सप्तमजली मनोरा आहे. त्या ठिकाणी आहे ना एखादी महाराज मोहीम जिंकली ना की ह्या मनोऱ्यावरती भगवा झेंडा फडकवायचे.
काहीच नाही आतमध्ये.
आता आपण आलो होतो खलबत खाण्याजवळ. आता खालती जाऊन बघूया आपण कसं काय आहे ते. तर आता आतमध्ये जाऊन बघूया कसं काय आहे ते. तर इथे एक खोली आहे. हा बघा, हा तर खलबत खाना आहे. आता वरतून आपण खालती आलो तर सर्व इथे गुप्त चर्चा इथे व्हायची. म्हणजे आपले महाराज मावळ्यांना सर्व इथे जमा करून त्यांना गुप्त चर्चा करत. आता बाहेर बघूया आपण.
त्याला त्याला शोधूया, तिकडे त्या साईडला गेला असेल.
आता आपण जातोय तो राणी वसाजवळ. तर राणी वसा बघूया कसा आहे तो.
पुढे सचिवालय दिवाळे असे चार.
हे बघा, महाराजांच्या 8 राण्या होत्या. तर 8 राण्यांचे 6 महाल आहेत तिथे. तर पहिल्या सईबाईंचं निधन पहिल्या राजगडावरच झालं, ह्याच्या आधीच झालं ते. आणि पुतळाबाई जिजाऊंसोबत पाचाळला त्यांच्या वाड्यावरती राहिल्या, त्यामुळे ही इथे 6 वाडे बांधले गेले. ह्या बघा, ह्या सर्व इमारती 1818 साली इंग्रजांनी जाळून काढल्या. सर्व सागवानी लाकड 11 दिवस पेटत होतं. हे बघा, ह्या साईडला धान्याचं कोठार आहे. तर धान्य इथे साठवलं जायचं. हे बघा, सुरक्षेसाठी त्यांनी आता जाळी लावलेली इथे. हे बघा, हे धान्यांचे कोठार आहेत.
किती आहे ती?
एवढी मोठी नाहीत पण छोटी तरी आहेत.
मोठी नाही, 25 फूट आहे.
हे बघा,
ही लहान असेल 4-5.
काय हा बघा, हा इथे दिसतोय ना, हा गंगासागर तलाव आहे. या तलावाचं वैशिष्ट्य म्हणजे 12ही महिने इथे पाणी असतं. आता त्या ठिकाणी पाईप वगैरे लावलेले आहेत. हे बघा,
मेरा पाणी बघ फुल.
तलाव बघूसाठी खाली आला होता, आता परत वर चालला. आता आपण पालखी दरवाजाच्या इथून आलो. आता इथला पुढे मेना दरवाजा आहे आणि आता आपण आलो तो पालखी दरवाजा होता. ते हा मेना दरवाजा, इथून आता आपण खाली आलो. आता आपण हिरकणी बुरुजाच्या इथे जातोय.
बाद में.
हे बघा, त्या काळातलं बांधकाम मजबूत आणि भक्कम आहे. चुना आणि गूळ वापरून बनवलेलं आहे. ते अजून जसंच्या तसं आहे.
मंडळी, आपण आता हिरकणी बुरुजावर आलोय. आपल्या समोर हा समोर दिसतो हा हिरकणी बुरुज. आपण ऐकलं होतं तेव्हा गडावर बावरली हिरकणी, आपल्या पाठ्यपुस्तकात पण होता धडा हा. ती हिरकणी आहे ना, या गडावरती आली होती दूध विकण्यासाठी, तर तिला घरी जाण्यासाठी उशीर झाला. आपलं बाळ घरी होतं, ती दूध विकण्यासाठी आली होती गडावरती, तिला घरी जाण्यासाठी उशीर झाला. गडाचे दरवाजे बंद झाले. हिने विनंती करून सुद्धा पहारेकरांनी दरवाजा उघडलेला नाही, त्यामुळे ही हिरकणी बुरुजावरून खाली उतरली. तुम्ही या ठिकाणी आलात ना तर तुम्हाला इथे गाईड पण मिळेल, सर्व माहिती तुम्हाला देईल. हा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे मी मित्रांबरोबर गड फिरण्यासाठी आलो, तर मी गड फिरणार आहे तर बोललो तुम्हाला पण थोडीशी माहिती देऊया. तर मला थोडीफार माहिती होती ती मी तुम्हाला दिली. तर भेटू आपण अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.